का बरं?
तोंडाने तोंडात बोलता पण तसंच बोलायचं.
नाही, तसं नसतं.
ती पाहिजे होतं.
विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची चांगली सुंदर होती शेंदुराची. जय जय
श्रीखंड आम्रखंड.
नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांचं स्वागत आहे ब्लॉगमध्ये. नाही, बरवडा नाही सापडला. आता कुठं टाकला असेल काल तर मला माहिती. ठीक आहे, आता आंघोळ करू आपण छान पैकी. तर तशी मित्रांनो, आपली सुरुवात झाली बघू.
लावलंय ते.
ए, कसं? बघू शकतो मित्रांनो, तयारी चालू आहे अनारशाची. इकडे तळायची तयारी आहे.
थोडी पिशवी
इकडे आपण
जा की, जा काय.
मस्त.
माणूस आहे ना, सगळं
मस्त.
मस्तपैकी मित्रांनो, काजूची भाजी करताना दिसते. तर मित्रांनो, आता मित्रांनो लक्ष्मीपूजनची चाललंय आपली तयारी झालेली आहे मस्तपैकी.
मी पण बोलायला लागलो, आपल्याला आहे.
आपल्याला हरकत पाहिजे.
नाही आवडली, पण ही आवडणार भाजी. घरचं आहे ना, घरचं.
काय विकायची भाजी नुसती गोडा.
का बरं?
तोंडाची तोंडात बोलता पण तसंच बोलायचं.
नाही, तसं नसतं.
तसं नसतं, तसं नसतं. ती पाहिजे होतं.
मस्तपैकी काम चाललेलं आहे. काय ते आत्ता पाय पडेल काय, त्यामुळे मस्तपैकी.
हा, ठेवा. हा, ते घे ना. कापूर अजून.
त्या
काय काय बघितल्या पहिल्यांदा काहीतरी घातलंय पोरींचं. पोरींचं नाही, पोरांचं. कानातलं. कानातलं तुझं असलं. तुझं करायचं का बरं असं?
करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, अंगी सुंदर होती सिंदुराची, कंठे जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव.
अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे मारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, ईश्वर वरदे तारक संजीवनी, जय ध्यायाती पावसी तरुणाई.
वाजव की. आहो.
जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, ईश्वर.
जय देवी.
लाज वाटत होती तुला?
मित्रांनो, आपल्या गाड्यांची तर हे छोटा सार्थक आहे. आणि नका लावू, ते फटाके वाजवायला लागेल.
म्हणून तुला.
हा? सरळ लावायचं रे, सरळ.
हा, सरळ. कार गाडी संपली.
अरे तार काढायच वाजाय नाहीत. ए यार, वाजव ना. अहो, ते बेल्ट हे झालंय, काढून टाक. अरे तशीच राहू दे, पेटव. ए यार, त्याला वाजू दे, त्याला वाजू दे ना. सरक माग, उडल अंगावर.
चला. कान माझा कान.
ए यार, लाव ना, चल लवकर. हाय हाय, माझी साहेब, लाव, चल लवकर. अरे त्यांनी नाही लाव. अरे फुसका बार आहे तो. लाव लवकर. अरे नीट लाव ना. ए थांब 2 मिनिटं. अरे पण त्यावेळेस अरे जा हो. आणि ती तिथंच फुटतंय. कसलं दूर झालंय बघ ना.
अरे
अरे आखी आखी पुन आखा सिटीन पिटीन मध्ये आखा धिंगाणा चाललाय.
इथं आपण कात्रज मध्ये इथलं बघतोय. हा. काय काय आहे?
तर भावांनो, मस्तपैकी खतरनाक तर लक्ष्मीपूजन सेलिब्रेशन कंप्लीट झालेलं आहे घरातलं आणि आता मस्तपैकी जेवायचंय. जेवायला आज आहे चपाती आणि काजू करी मसाला. ए अंजू, काय चालली ग? अगं थांब की अंजू. येऊ.
श्रीखंड नाही, आम्रखंड तुमच्याकडे.
मला प्लेट आणखी नाही, जेव चपात्या टाकायला.